श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्ययुगाची सुरुवात झाली आहे, म्हणूनच हा खूप पवित्र महिना आणि विशेष महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री म्हणजे पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करण्याला महत्त्व आहे, दान धर्माला महत्त्व आहे. मग आपण या महिन्यामध्ये काय करायचं, तसेच पूजा साहित्याच्या म्हणजे आपल्याला बघा आता स्नान करण्याला महत्त्व आहे पवित्र ठिकाणी, मग प्रत्येकाला होत नाही. मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्यानं स्नान करायचं आहे. मग या मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी आपल्याला एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे. ती कोणती वस्तू आहे त्याचबद्दल आपण आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काय करावं याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात यावर्षी 21 नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी होत आहे. आता देवघरामध्ये आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्या आणायच्या आहेत, मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये लागतील अशा. हा महिना खूप पवित्र आहे बघा, अगदी श्रावण महिन्यासारखंच या महिन्याचं देखील महत्त्व आहे. अशा काही वस्तू घेतल्यास माता लक्ष्मी नक्कीच आपल्यावर प्रसन्न होईल, कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये टिकून राहील आणि आपला संसार सुखाचा समृद्धीचा होईल, आपल्या कुटुंबाची प्रगती भरभरून होईल. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. मग महालक्ष्मीची सेवा करण्यासाठी असं आपल्याला चारही गुरुवारी समजा पूजा आपण करतो, पूजा मांडणी करतो, तसेच आपल्याला व्रत असतं, तर मग आपल्याला यासाठी समजा पूजेमध्ये काही लागणारं साहित्य जे आहे ते आपण जर या पवित्र महिन्यामध्ये आणलं तर किती चांगलं राहील. आता मी तुम्हाला म्हटलंच, या महिन्यामध्ये अगदी बघा म्हणजे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. काही घरी काही कुटुंबामध्ये मांसाहार हा पूर्णपणे श्रावण महिन्यासारखंच या महिन्यामध्ये देखील पालन केलं जातं. व्रत, सेवा, नियम, गुरुवारचं व्रत अत्यंत प्रभावशाली आहे. माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणात सांगितले आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्य नियमाने करील तो सदैव सुखी राहील, असं वचन आहे. तर बघा, जो कोणी हे महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करणार आहे तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा असतो. काही जणांना काही कारणामुळे उपवास करता येत नसेल, म्हणजे काही जणांना बघा आता वैयक्तिक काही अडचणी असतील आजाराचं, मग आता तो ज्याचा त्याचा प्रश्न राहिला. तर अशांनी समजा गर्भवती स्त्रिया अशा व्यक्ती उपवास नाही केला तर बरं राहील बघा. अगदी मनोभावे तुम्ही पूजा केली तर चांगलं राहील. मात्र उपवास करायला ज्यांना काहीच हरकत नाही त्यांनी दिवसभर उपवास केला तरी देखील चालेल. उपवासाला तुम्ही फळं, दूध आणि शक्य असेल तर साबुदाण्याची खिचडीसुद्धा खाऊ शकता. रात्री नैवेद्य दाखवून पूजा वगैरे आरती करून आपल्याला हा जो उपवास आहे तो सोडायचा असतो.
आता लक्ष्मीकारक वस्तू आहे ज्या आपण आपल्या देवघरामध्ये ठेवल्या पाहिजेत आणि त्या असायलाच पाहिजेत, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते. त्यात सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते. तर त्यामुळे बघा 5, 7, 11 अशा कवड्या तुम्ही खरेदी करू शकता. कवड्याचे अनेक प्रकार असतात बघा, पांढऱ्या सुद्धा असतात. काही जणांकडे पांढऱ्या असतील तर त्या तुम्ही थोडीशी ओली हळद लावून म्हणजे हळदीचं लेपन करू शकतात आणि त्या पिवळ्या करू शकतात. तसेच बघा तुम्हाला जर नवीनच घ्यायच्या असतील तर मात्र मग पिवळ्या घ्या. तसेच कवड्यांवरती बघा म्हणजे आपण त्या दुकानवाल्यालाच म्हणायचं की पिवळ्याच कवड्या पाहिजेत असं. तसेच मार्गशीर्ष महिन्या सुरू होण्याआधी जर तुम्हाला शक्य असल्यास पहिल्या गुरुवारी तुम्ही कवड्यांची मांडणी करून सुरुवातीला कवड्यांना शुद्ध पाण्यानं पंचामृतानं अभिषेक करून त्यांची स्थापना करू शकता देवघरामध्ये. गुरुवारच्या पूजेमध्ये पूजा झाल्यानंतर या कवड्या तुम्ही एखाद्या लाल किंवा पिवळ्या पोटलीत बांधून ठेवू शकता. प्रत्येक लक्ष्मी पूजनामध्ये तुम्ही या कवड्यांची पूजा करायची आहे. माता अन्नपूर्णेची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही नसेल तर तुम्ही हा मार्गशीर्ष महिना सुरू व्हायच्या अगोदर नक्कीच माता अन्नपूर्णेची मूर्ती देखील घरामध्ये खरेदी करून आणू शकतात. तसेच बघा तुमच्या घरामध्ये जर शंख नसेल, मी काल परवाच शंखाची स्थापना देवघरामध्ये केलेली आहे बघा, त्याचा व्हिडिओ देखील डिटेल आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. शंख नसेल तर शंख नक्कीच घेऊन या, शंखाचं देखील खूप महत्त्व आहे. त्या व्हिडिओमध्ये मी महत्त्व आणि स्थापना कशा पद्धतीने करायचं हा पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तसेच देवघरामध्ये बघा आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. त्याचबरोबर धन, संपत्ती, सुख, समाधान, शांती हे सुद्धा मिळत असतं. त्यामुळे ही मूर्ती नसेल तर तुम्ही नक्कीच पहिल्या गुरुवारी मार्गशीर्ष पौर्णिमेला नक्की बघा तुम्ही स्थापना करू शकता. श्रीयंत्र देखील आपल्या देवघरात असायला पाहिजे. श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन आहे. ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू अखंड वास करतात. त्याचबरोबर श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना येण्याआधी हे श्रीयंत्र देखील घरात आणा आणि मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी श्रीयंत्राची देखील स्थापना करा. जरी काही जणांकडे श्रीयंत्र असेल तर दर गुरुवारी ते पूजेमध्ये मांडावे. श्रीयंत्रावरती सुद्धा तुम्ही अभिषेक करा आणि प्रत्येक गुरुवारी कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही 16 वेळा श्रीसुक्तचे पठण करू शकता किंवा महालक्ष्मीचा मंत्र म्हटला तरी देखील चालेल किंवा मग नवार्णव मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल.
मात्र कुंकुमार्चनची सेवा ही आपल्याला करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचंच आहे. कमळगट्ट्याची माळ आपण खरेदी करू शकतो. आता कमळाच्या बियापासून बनलेली असते ही माळ, 108 मण्यांची असते, ती तुम्ही घेऊ शकता. माता लक्ष्मीला कमळाचे फूल खूप प्रिय आहे. मग आता दररोज तर आपण कमळाचे फूल म्हणजे भेटतच नाही, मग आपण श्रीयंत्रावरती ही कमळाच्या फूल वाहू शकतो. ही कमळगट्ट्याचं माळ ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे आपण देवीला कमळाचं फुलच वाहत आहोत असं. त्यामुळे कमळगट्ट्याची माळ आवर्जून घ्यायची आहे. श्रीयंत्र अगदी लहान साईजपासून सुद्धा मिळतं, छोटंसं सुद्धा मिळतं देवघरामध्ये ठेवण्यासाठी. तुम्हाला समजा बघा आता आपापल्या वैयक्तिक परिस्थितीनुसार तुम्ही श्रीयंत्र तुम्हाला जे घेणं होतंय ते तुम्ही घेऊ शकता. तसेच लक्ष्मीचे पावलं जर तुम्ही उंबरट्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीचे पावलं घेणार असाल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी तुम्ही ती लक्ष्मीचे पावलं आणू शकतात. पावले घेतल्यानंतर त्यावरती सुद्धा पाण्याने पंचामृताने अभिषेक करा आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी ते उंबरट्यावरती चिटकू शकतात. यथासांग अशी पूजा करायची आहे. शक्य असेल तर चांदीचे पावलं घ्या, नसेल तर मग तुम्ही कोणतीही जी पावले असतील तर ती देखील घेऊ शकतात. आता हा ज्याचा त्याचा वैयक्तिक निर्णय आहे. कुबेर यंत्र, श्रीयंत्राप्रमाणेच तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा घेऊ शकता, कारण कुबेर ही धनाची देवता आहे. कुबेराची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नाही ठेवू शकत, पण ती तिजोरीमध्ये ठेवू शकता. म्हणजेच ती तिजोरीत ठेवायची असते आणि देवघरामध्ये ठेवायची नसते. पण तुम्ही कुबेर यंत्र मात्र तुमच्या देवघरामध्ये नक्की ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता आणि आपल्या पूजेमध्ये मांडू शकता. कुबेर यंत्र आपण देवघरामध्ये ठेवू शकतो. गजलक्ष्मी, गजत लक्ष्मीची मूर्ती ही देखील आपल्या देवघरात बघा, ह्या मूर्त्या आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजेत. आपण आज जे काही बघतो ते आपल्या देवघरामध्ये या सर्व असायला पाहिजे. अतिशय शुभ मानलं जातं. आपण अष्टलक्ष्मी म्हणतो ना, तर त्यातील एक असते ती गजत लक्ष्मी. आता गजत लक्ष्मी घेताना जोडीत घ्यायची असते. गजलक्ष्मी खरेदी करताना त्या हत्तीची सोंड वरती असावी आणि उजवा पाय पुढे असावा या पद्धतीची गजलक्ष्मी खरेदी करायची. गजलक्ष्मी तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला दोन किंवा फोटोच्या दोन्ही बाजूला ठेवू शकता. गजलक्ष्मीची सोंड हे वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडे आले पाहिजे, हेही लक्षात ठेवा. सर्व वस्तू लक्ष्मीकारक आहेत, लक्ष्मीला प्रिय आहेत. यापैकी तुम्ही कोणतीही पूजेमध्ये तुमच्या देवघरामध्ये जे काही नसेल ते तुम्ही घेऊ शकता. तसेच बघा, कासव देखील आपल्या देवघरामध्ये असायला पाहिजे. मग तुम्ही क्रिस्टलचं ठेवू शकता किंवा मग पितळचं ठेवू शकता. म्हणजे आता मी सांगायला सांगितलं समजा क्रिस्टलचं घ्या, पितळचं घ्या, पण तुमचं घर आहे, तुमची इच्छा, तुमच्या पण असायला पाहिजे हे महत्त्वाचे, त्याचं तितकंच महत्त्व आहे. मग तुम्हाला क्रिस्टलचं आवडलं ते घ्या, किंवा मग तुम्हाला पितळीचं घ्यायचं असेल तर ते घेऊ शकता, पण असावं. तसेच आपल्या देवघरामध्ये आता टाक जर आपण काही कामानिमित्त बाहेरगावी राहत असतो तर टाक तर आपल्याकडे नसतात, आपल्या सासूबाईंकडे असतात. मग आपल्याकडं कुलदेवतेची मूर्ती किंवा फोटो देखील असायला पाहिजे. बघा, त्यांच्याकडे टाक असतील तर ती सेवा त्यांची होती, आपली होत नाही. आणि कुलदेवीची सेवा ही कुलस्त्रीकडून व्हायलाच पाहिजे. ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होते तिथे कशाचीच कमतरता भासत नाही. त्यामुळे बघा, कुलदेवीचा मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. या म्हणजे अगदी घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत. तसेच बघा, स्वामीनारायणाचा म्हणजे लक्ष्मीनारायणाचा, सॉरी स्वामीनारायणाला लक्ष्मीनारायणाचा फोटो देखील आपल्या देवघरामध्ये असायला पाहिजे. बघा, स्वामी केंद्रामध्ये कुठेही तुम्हाला भेटून जाईल, पण तो देखील असायलाच पाहिजे आपल्या देवघरामध्ये. म्हणजे खूप वेगवेगळे आवास्तव मूर्त्या फोटो जमा करण्यापेक्षा आपल्याला जे गरजेचं आहे त्यानं काहीतरी आपल्या कुटुंबामध्ये देखील काहीतरी सुख समाधान प्राप्ती आहे, लाभ आहेत त्याचे, कुठेही दुष्परिणाम नाहीत, अशा गोष्टी आपल्या घरामध्ये नक्कीच असायला पाहिजेत. आणि असं काही नाही, पण आता हा महिना खूप पवित्र आहे. मग आतापर्यंत जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्याचं औचित्य साधून नक्कीच एक तरी वस्तू तुमच्याकडे नसेल तर खरेदी करू शकतात. अगदी सगळ्या नसतील तर आपल्याला सगळ्या तर घेणं होत नाही, पण एक एक तर घ्यायला आपण नक्कीच सुरुवात करू शकतो आणि असायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.